नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिले तर बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे आहेत आणि लवकरच या ठिकाणी कमदाबाद क्षेत्रसुद्धा विकसित होण्याची शक्यता आहे. दुसरे चक्राकार वारे इकडे हरियाणा पंजाबच्या आसपासच्या भागांमध्ये त्यांनी यांना जोडून मान्सूनचा आस असल्याचा पट्टा गेलेला आहे. राज्यातही उंचावरील स्तरावरती हवेचं जोड क्षेत्र हे विकसित होतं आहे आणि त्यामुळे पाऊस हा सक्रिय राहील. सॅटेलाईट इमेज जर आपण सकाळी 8:15 पाहिली तर या ठिकाणी रत्नागिरीच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस येणारे ढग दिसत आहेत. बाकी संपूर्ण कोकण किनारपट्टीला ढगाळ हवामान, क्वचित हलक्याशा सरी, घाटामध्ये सुद्धा ढगाळ हवामान, क्वचित हलक्याशा सरी या पाहायला मिळत आहेत. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी बऱ्याच प्रमाणात ढगाळ वातावरण आहे, मात्र सध्या विशेष पावसाचे ढग दिसत नाहीत. जर आपण येत्या 24 तासातील अंदाज पाहिला तर येत्या 24 तासामध्ये गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस होईल. त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड याही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग असतील. त्यानंतर बीडचे पूर्वेकडील भाग, लातूर, धाराशिवचे काही भाग या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात सार्वत्रिक नाही मात्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इकडे घाट भाग असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिकच्या घाट भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. त्यासोबतच धुळे, नंदुरबार, नाशिकचे पूर्वेकडील भाग, अहिल्यानगर पूर्व, सोलापूर पूर्व हा भाग असेल, याही ठिकाणी क्वचित एखाद्या भागामध्ये हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र हा मधला भाग आहे, या मधल्या भागामध्ये विशेष पावसाचा अंदाज नाही, झाला तर तुरळक हलक्याशा सरी होऊ शकतात. विशेष पाऊस या मध्यवर्ती भागामध्ये होण्याची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.